अरे
दारात होती तुळस, त्यावर रात्री शिंपी शिंपी पाणी आज.
ते हप्त्यामध्ये दिवस असतात सात. संजोगरावांचं नाव घेते.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले.
ईस्ट और वेस्ट.
ते काकींचा मान राखतो.
हळदी कुंकवाचे कारण सासू आहे प्रेमळ.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून.
सत्यनारायणच्या पूजेला तुळशी.
ननंद माझी प्रेमळ, दीर माझे हौस. कुंकू लावताना हळद लावते किंचित, विकासरावांचं नाव घेते.
शंकराला वाहतो बेलाचं फूल, विष्णूला वाहतो कमळाचं फूल, तसा.
तर मित्रांनो, आज आहे हळदी कुंकू आणि हळदी कुंकू निमित्त इथे बिल्डिंगचे काही महिला आलेल्या आहेत इथे आणि ह्यांना मी नाव घ्यायला सांगणार. जर ह्यांनी नाव घेतलं तर त्यांना Strongsanjog family कडून एक गिफ्ट देणार आहे. वाहन असतं ते तर त्यांना दिलेलंच आहे. तर तुम्ही नाव घेत असाल काकी तर तुम्हाला एक गिफ्ट मिळणार आमच्या family कडून. तर तुम्ही नाही बोलताय तर गिफ्ट नाही मिळणार, असं म्हणजे काही जबरदस्ती नाही. तर तुम्ही लग्नात ती नावं घेतात ना, भाजीत भाजी मेथीची आणि नवरा प्रीतीची, तर तसं नाही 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 हा नाव सोडून
हा, मग मी मी तेच बोलेन मग. मला दुसरं काहीच येत नाही, मला येत नाही दुसरं, मी खरंच सांगते.
ठीक आहे. काकीला काकीला येत नाही, ह्यांना पण येत नाहीये.
नाही म्हणजे भाजीत भाजीत येतं, बाकी नाही.
नाही नाही ते मी सांगितले, ते मी सांगितले तसं नाही.
अरे अरे असं कसं सांगितलं मग?
तर असेच अजून महिला येणार आहेत, बघू आता कोण नाव घेतोय, कोण लाजतोय, कोण नाही लाजत. पण जो लाजला तर त्याला गिफ्ट नाही आहे आणि ज्यांनी नाव घेतलं ठामपणे तर त्यांच्यासाठी Strongsanjog family कडून गिफ्ट मिळणार आहे. अजून खूप साऱ्या अशा महिला येणार आहेत घरी, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती
ऐसा नहीं, छोटे बड़े का नहीं.
आज का दिन का खूप महत्व आहे.
हम आज का दिन तुम या पढ़ो या मैं पढ़ेगी, ऐसा कुछ नहीं बड़े छोटे का इसमें. अरे नहीं, ऐसा कुछ.
काय चाललं जेवायला?
आलं चांगलं वाटलं नाही तर ते तुम्ही बघा आता.
हाँ हाँ.
शंकराला वाहतो बेलाचं फूल, विष्णूला वाहतो कमळाचा फूल, तसाच माझा हसमुख गुलाबाचा फूल. बरं आलं बरोबर.
एक नंबर.
नाव घेतलं तर काकीचं येत नाही.
तर मित्रांनो, हळदी कुंकूचा हा पहिला म्हणजे पहिला मान होता इथे आणि या
नाही रे, मला खरंच नाही येत.
पहिलं
काकींना बक्षीस देण्यात येणार आहे. पप्पा येत आहेत बाहेरून तिथून, अं, तेव्हा बक्षीस देण्यात येईल ह्यांना.
इनको तो आता ही होगा.
नाही.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
माझा पण घ्या ना, गोड गोड बोला. हे की संजय बाबा, तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
मी तर गोडच बोलतोय बाबा.
आम्ही पण गोडच बोलतोय. आम्ही पण तुला कधीच विसरणार नाही. तू पण आम्हाला विसरू नको. भले आपलं किती प्रॉब्लेम येऊ दे, काय आहे.
बरोबर माया आणि उपाशी निसगो बाया काय ग?
हे तुझं मन तुला बोलते, हे तुझं मन तुला बोलते, काय काय बरोबर नाही?
बरोबर आहे.
ते इथे का इथे?
हाय हाय, तोपर्यंत गोड गोड बोलायचा.
हम्म. हम्म.
काय एक मिनिट थांब थांब, हा, बघ करशील, थांब एक मिनिट, करशील ना तसं?
आणि आई नसली तर नाही नाही.
कशाला तसं करू?
हे ऐकायचं होतं, हे ऐकायचं होतं.
हा, म्हणजे तुम्ही बोलाल तसं वागू काय मी?
हा,
तुम्ही नाही बोलत तर मी पण नको बोलू काय?
बस, तिचं मन बघत होतं, मन ती काय बोलते बघायला.
तुम्हाला काय वाटलं?
बायकोचं मन किती मोठं आहे बघितलं? आणि तुझं मन
मला तर तिला. तर मित्रांनो,
तर आई आज कशी दिसते?
अरे हा, आई आज कशी दिसते कमेंट मध्ये नक्की सांगा.
आई उभी राहा, आई उभी राहा.
फुल एकदम काष्टा बिष्टा मारून आईने एकदम कडक मध्ये गोल फिराई. हो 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 हो.
आ.
परी हूँ मैं.
हा.
अरे जा वरती जा.
ओ या ओ डान्स कर.
अरे ए बघ, मी तुला व्हिडिओ पाठवलाय बघ. तुला मी व्हिडिओ पाठवला बघ, तो व्हिडिओ.
आ.
गोड गोड बोल. हा, मला तू सांग नको, माझ्याशी भांडू नको. हा,
हा, उठून चाललाय.
तर वरवर माया आणि उपाशी निसगो बाया.
अरे जवळ असं लांब काय करताय?
झालं? फोटो काढतोय. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
थांब. अरे चल ना.
चला, सुखी गेला दुखीशी.
आ, आई हा.
हा बोलतात बघितलं, सुखी गेला दुखीशी.
पप्पा, आपल्याला गोव्याला जायचं. गोव्याला कपडे बिपडे घेऊन ठेवा, गोव्याला जायचं.
बाबा बोल चड्डीवर जा, बाबांची चड्डी.
हो, पण आणू का तुम्हाला चड्ड्या?
तुम्ही नाव घेत असाल तर तुम्हाला आमच्याकडून एक गिफ्ट मिळणार आहे. नाव घेत असाल तर असं काय जबरदस्ती नाही. तर तुम्ही नाव माहिती आहे ना, लग्न लग्न झाल्यावर नवीन नवीन नाव घेतात आणि
कुंकू लावताना हळद लावते किंचित, विकासरावांचं नाव घेते, तेच माझे स्वार्थ.
तुम्ही घ्या.
आठवा तुम्ही अगोदर, असं काय नाही.
हा हा
ननंद माझी प्रेमळ, दीर माझे हौशी, रघुनाथ पाटलांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
आराध्या.
ओ कडक, मस्त मस्त मस्त.
सत्यनारायणाच्या पूजेला तुळशी वाते वाकून
हा आराम.
आरामात आरामात.
आणि सर्वांचा मान राखते आजपासून.
हे बघा, ही वस्तू आणले, ज्यांनी ज्यांनी नाव घेतलंय त्यांना त्यांना ही बक्षीस देण्यात येत आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
पहिला पहिला होता काकी, होता काकीने बाजी मारली हा, पण काय पण बोल.
हे घ्या. या
पाटील काकींनी पण बाजी मारली मध्ये.
हो, छान आहे. नाम लिया.
या या या. तर बघा, आमच्याकडे कार्यक्रम होतात, असंच आम्ही काही ना काही छोटीशी आपला छोटीस गिफ्ट देतो आम्ही, आणि ते देणं भागच आपल्या असला. Makarsankrantच्या टायमाला आपल्याला द्यायचीच आहे ही वस्तू काहीतरी. तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन?
नाही, छान छान वाटलं.
असं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि असेच आमच्या घरी येत राहा.
प्रत्येक Festival ला या असंच घरी हा. कधी विसरलं तर या, म्हणजे बोलवायला विसरलं तर कोणता Festival असेल तर सण असेल तर यायचं घरी हा.
हो, कधी असं नाही बोलली तर असं राग नका धरू. मी कोणाकोणाला तरी सांगेल की या म्हणून, तर या इकडे हा. मी विसरते, माझ्या लक्षात नाही. हा, चलो चलो, बाय.
मिश्राजी को बोलते.
Sankranti आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
कुठं तिळगुळ?
देते ना.
सही पकडे हो.
हे घ्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बोला आमच्याशी सांगा.
आणि आमच्याशी भांडू नका.
हो मा- हो, मला
नाही वाढणार.
हो काकी, एक कॉन्सेप्ट आहे, जर तुम्ही नाव घ्याल, नाव माहिती आहे नवरा नवरी घेतात जर तुम्ही नाव घ्याल तर तुम्हाला आमच्याकडून एक बक्षीस मिळणार आहे.
हो हो हो.
जर तुम्ही नाही घेणार तर जबरदस्ती नाही, पण घ्याल तर एक बक्षीस मिळेल बस. तर इच्छुक आहात का तुम्ही नाव घेण्यासाठी?
ठीक आहे.
हो, घ्या नाव बघू.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाते वाकून आणि ज्ञानेश्वराचं नाव घेते, तुमचा मान राखून.
हम्म. ओके, द्या प्रतिमा.
नाव घेतल्याबद्दल.
हो का?
हा.
गिफ्ट आहे.
घेतल्याबद्दल तुम्हाला गिफ्ट.
Thank you.
बोला.
नाव तर घ्या, गिफ्ट
आई आई नाव घेते.
खाऊन घ्या.
तू खाऊन घे पहिला, खाऊन घे.
दारात होती तुळस, त्यावर घातलं शिंपी शिंपी पाणी, आजी होती आई बापाची ताणी, नंतर आली अरुण भरताची राणी. राणी काय अरुण भरताची?
मामींचं काय ऐकशील नाव?
अरे,
एक नंबर आहे भाय.
तू बस, तू बस, तुला मी वाढवते.
आता मामींची बारी. हा?
नाही, आता तू घे.
हा.
हो, येते.
चला.
ते नाही घेणार, ते लाजणार.
हा देते, हा, थांब थांब.
घे, एक मिनिट हा बेटा, चल घे.
मा- मामी जोरात हा.
कुंकू लावून घेते.
अरे यार, हिचे पण नका घेणार असं.
हो, घेते ना.
अरे घे यार, चल ना.
हो. आई सांगा ना.
बोल तू.
हळदी कुंकवाचे कारण सासू आहे प्रेमळ, नणंद आहे हौशी, संजोगरावांचं नाव घेते Makarsankranti च्या दिवशी.
मी काय बोलतो, एक कन्सेप्ट आहे, जर तुम्ही नाव घ्याल म्हणजे माहिती आहे नवरा बायको नाव घेतात नवीन लग्न झाल्यावर, जर तुम्ही नाव घ्याल तर आमच्याकडून तुम्हाला एक बक्षीस दिलं जाईल. जबरदस्ती नाहीये, नाव घेतलं तर बक्षीस मिळेल, बस, बाकी काय कन्सेप्ट नाही. एवढाच कन्सेप्ट आहे की तुम्ही एक नाव घ्याल तर तुम्हाला एक बक्षीस मिळेल. कारण आतापर्यंत जेवढे पण आले, सहा सात जण आले होते, त्यांनी तिघा चौघांनी त्यांना येतं म्हणून त्यांनी नाव घेतले.
अच्छा.
तर तुम्हाला पण येत असेल तर ठीक आहे, नाही तर काय काय प्रॉब्लेम नाही.
हा, शंकराच्या पिंडीवर बेल वाते वाकून संतोष रावांचं नाव घेते, काकींचा मान राखून.
आता मी घेते हा, पण नॉर्मल नाव घेते
हा
घे घे.
नाही.
हा चालेल.
हा. East or west, Santosh is best.
हे घ्या.
तुम्ही नाव घेतल्याबद्दल
असं आहे का?
बघा किती प्रेम आहे प्रतिभाचं.
झाली आहे.
हे घे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला,
आमचं दिल सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका.
भांडू नका.
Okay madam.
आणि काय अजून एक्स्ट्रा फिटिंग?
अजून
तोंडावर
तिळगुळ घ्या आणि तोंडावर गोड गोड बोला. हे सगळं दुनिया झाली, पण आपलं एकच आहे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
अहो तिळगुळ आमचं बारीक आहे, त्याच्यातून पडेल खाली.
मग जरा मोठं द्यायचं जरा ते पैंजण घालू कशी,
हा असं बोल. पायात पैंजण घालू शकतो, पायात पैंजण हा मग घालू कशी, कशाला बोलते तू?
पायात पैंजण घालू कशी, हातात बांगडा घालू कशी, रवींद्र रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
नाही.
चुकली चुकली. काय मणी तोडले, लहान मणी तोडले, काळे मणी जोडले, रवींद्र रावांसाठी आई वडील सोडले.
तर मित्रांनो, प्रतिभाने एक नाव घेतलंय. ऐक नाही थांब, ऐक नाही, आता तुम्हीच सांगा प्रतिभाचं बघा नाव बघ नाही प्रतिभा, एक मिनिट.
हो नाही नाही.
बोलते हप्त्यामध्ये दिवस असतात सात, संजोगरावांचं नाव घेते आठ Sankranti च्या दिवशी. आता हा काय, हे काय प्रतिभा यार? हा?
कुछ भी. चल.
नखरे करतात तुझं.
नाही.
चल तिळगुळ घे, गोड गोड बोल, माझा तीळ सांडू नको, माझ्याशी भांडू नको. दे भैया. तिळगुळ घे, गोड गोड बोल, माझा तीळ सांडू नको आणि माझ्याशी भांडू नको.
हॅपी Sankranti.
तुला चांगलं जाऊ, जेवढ्या पण पोरी असतील त्यांना पण चांगलं जाऊ दे दिवस. सुखी राहा, सती सावित्री हो.
प्रतिभा घे तिळगुळ घे आणि माझ्या संग गोड गोड बोल, भांडू नकोस.
नाही तर भांडाल.
घ्या, गोड गोड बोला.
माझा पण घ्या ना, गोड गोड बोला.